पुढे पुढे घेऊ का जरा?
रेझिंग डेच्या निमित्तानं उपस्थित जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब, DYSP, या ठिकाणी जे उपस्थित सर्व आमचे पोलीस अधिकारी कर्मचारी, या ठिकाणी PJ high school Wada, Swami junior college Wada आणि शासकीय आश्रमशाळा पाली येथील उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी, त्यांचे सर्व शिक्षक वृंद, उपस्थित सर्व पत्रकार बंधू बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मला वाटतं बराच वेळ झालाय, कंटाळा आलाय का? भूक लागली का? किती? तर बराच वेळचे तुम्ही सगळे ताटकळत बसले असतात, म्हणशील कोण साहेब येत आहे, किती वेळ झाला आम्हाला बसून ठेवलं आहे, कोणाची बस असेल, आता ST असेल, परंतु आता पोलिसांनी बोलवलंय तर सुटका तर नाही. पोलिसांची भीती वाटते का? किती जणांना भीती वाटते? इकडे तर कोणालाच वाटत नाही. किती जणांना पोलीस व्हायचं? इकडे आकडा जास्त आहे, इकडे त्यांना पोलीस पण नाही व्हायचं, भीती पण नाही वाटत का? टवाळाखोर व्हायचं काय मग? बघा इकडचा हात वाढलाय, त्याच मुले येऊन तुम्हाला पकडतील. किती जणांनी वेपन पाहिलं? पिस्टल किती जणांनी पाहिली? दिवाळीला पिस्टल किती जणांनी वाजवली? टिकल्यांची पिस्टल. अरे कुठे चालला तू? झालं झालं, जास्त वेळ घेणार नाहीये. मॅडम परत एकदा शिट्टी वाजवा, तुमच्या शिट्टीलाच घाबरतात आहे. तर मी सुद्धा तुमच्यासारखाच महानगरपालिकेच्या शाळेमध्ये होतो. अशाच पद्धतीने भाषण करण्यासाठी त्यावेळचे अधिकारी लोक आम्हाला यायचे. तुम्हाला सुद्धा आज या ठिकाणी बोलवलं आहे. तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघा. मॅडम तुम्ही समोर या. या आमच्या लेडी अधिकारी आहे, लेडी सिंगम. सर्व मुलींनी बघा, तुमच्या सारख्याच त्या जिल्हा परिषद नगर परिषद शाळेत शिकल्या आहे, आज त्या फौजदार आहेत. तिकडे बघा, आमच्या माझ्या उजव्या बाजूला सर्व महिला कर्मचारी तुमच्या जिल्ह्यातल्याच आहेत त्या.
तर मला सांगायचं हे आहे की तुम्हाला सगळ्यांना आज इथं बोलवलं आहे. शाळेमध्ये ते तुम्ही दररोज भाषण करता, वेगवेगळ्या जयंत्या साजऱ्या करता. आज तुम्हाला वेगळ्या कारणासाठी इथं बोलवलं आहे. महाराष्ट्र पोलीस दल हे एक महत्त्वाचं पोलीस दल आहे देशामधलं. पोलीस दल जे आहे ते जिल्ह्यामध्ये पोलीस स्टेशन अशा पद्धतीने चालतं. पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टर हा इन्चार्ज असतो. तुम्ही आवाज नाही, आवाज नाही, बस थोडा वेळ. तर या ठिकाणी पोलीस स्टेशनला तुमची भीती कमी व्हावी, ह्या ज्या काही महिला अधिकारी आहे, महिला जवान आमच्या आहे, त्यांना तुम्ही बघावं आणि तुमच्यापैकी कोणीतरी प्रेरणा घ्यावी की आम्ही सुद्धा 12वी नंतर, ग्रॅज्युएशन नंतर पोलीस दलात सहभागी होऊ, त्या परीक्षा देऊ, त्याच्यासाठी लागणारी मेहनत करू. त्यासाठी तुम्हा सगळ्यांना इथं बोलवलेलं आहे. तुम्ही सगळेजण जे आहे ते आमचे छोटे इन्फॉर्मंट म्हणून काम करत आहात, आमचे दूत म्हणून तुम्ही काम करणार आहात. घरी गेल्यानंतर आई विचारेल, वडील विचारतील की कुठे गेले होते दिवसभर, तर तुम्हाला प्रत्येकाला सांगता आलं पाहिजे की आज पोलीस स्टेशनची व्हिजिट होती. त्या पोलीस स्टेशनच्या व्हिजिटमध्ये पोलीस पिक्चरमध्ये दाखवतात तेवढे वाईट नव्हते, ते चांगले बोलत होते, दिसायला तब्येतीला सुद्धा तब्येतशीर नव्हते, बारीक होते, सडपातळ होते आणि ते हसून बोलत होते. मेन म्हणजे असं तुम्हाला सांगता येईल. तुमच्यापैकी काहींना त्याचे इन्स्पिरेशन मिळेल. पोलीस स्टेशनमध्ये जे काय तुम्हाला आता दाखवलं, वेपन्स दाखवले, काही स्लाइड दाखवल्या, ट्रॅफिकच्या स्लाइड दाखवल्या. तुमच्या सगळ्यांच्या घरी आज आई वडिलांकडे मोबाईल आहे. तुमच्यापैकी काही जण घरी गेल्यानंतर 24 तास मोबाईल खेळत असाल, गेम खेळत असाल. तर या प्रसंगी मी तुम्हाला एवढंच सांगेल की पोलीस जे आहे ते 24 तास तुमच्या सेवेसाठी सज्जम आहे.
नाही, असं काही होणार नाही. साहेबांनी तशी विनंती केलेली आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला बस सेवा ही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे कुठल्याही विद्यार्थ्याने त्याची चिंता करायची नाही. आपण अर्धा ते पाऊण तास सर्व विद्यार्थ्यांसाठी बस ह्या डिले केलेल्या आहेत आणि त्यानुसार त्या आपला मार्गक्रमण करणार. त्याच्यामुळे कुठल्याही विद्यार्थ्याने उठण्याची आणि बाहेर जाण्याची गरज नाही. जोरदार टाळ्या तुमच्या स्वतःसाठी. खूप सुंदर असं तुम्ही तुमच्या पेशन्सचं तुम्ही जे प्रदर्शन केलं ते वाखाणण्याजोगं आहे. थोड्याच वेळात आपल्या सर्व मान्यवरांचं आगमन.